प्रथम सर्वांना मानाचा जोहार, जय आदिवासी. आणि सर्वांकडून माफी मागेन की आम्ही उशीर आलो, त्याबद्दल सर्वांनी माफ करावं. आणि धानिवरी कोटबीपाडा याचे अध्यक्ष असतील आणि सदस्य सर्वांचं मनपूर्वक आभार, ज्यांनी या ठिकाणी आम्हाला आमंत्रित केलं आणि कार्यक्रमाला बोलवलं, त्यासाठी त्यांचं मन खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर इथे जमलेले सर्व आमचे प्रेक्षक मंडळी, तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि जसे संजय बोबा दादा आता बोलले तुम्हाला की जे नागपूरमध्ये आपल्या आदिवासी कलाकारांनी त्या ठिकाणी तारपा नृत्य करून प्रथम पारितोषिक मिळवला, तर आम्ही जेव्हा या ठिकाणून नागपूरला जाण्याची तयारी केली तेव्हा फक्त आमचा विचार तिथे एकच होता की आम्ही नागपूरमध्ये जाऊन आपल्या पालघर तारपा नृत्याचा त्या ठिकाणी झेंडा उभा करू असं आमची इच्छा होती. आणि आम्ही सर्व कलाकार, रवी सातपुते सर असतील, किरण वरठा असेल, लक्ष्मी सातवी, त्याचबरोबर आमच्यासोबत अस्मिता कदम, तिने सुद्धा त्या नृत्यामध्ये सहभाग घेतलेला. त्याचबरोबर आर बी राऊत, अनिल राऊत, त्याच नंतर मधुकर खरपडे, अरुण काकड आणि अर्चना रावते, राणी, त्याचबरोबर विशाखा दुबला, आम्ही सर्व कलाकार त्या ठिकाणी गेलो. आणि इकडनं आम्ही थकून जरी गेलो असेल तरी पण आम्ही त्या ठिकाणी जाऊन रात्री दोन वाजेपर्यंत प्रॅक्टिस केली. त्यानंतर सकाळी पाच वाजता प्रॅक्टिस केली. आमचे एकच स्वप्न होते की आपण त्या ठिकाणी जाऊन नागपूरमध्ये आपल्या पालघरचं नाव उच्च करायचं आहे. आपण त्या ठिकाणी पारितोषिक मोठं होतं किंवा त्या उद्देशाने गेलेलो नाही आणि खरोखर आमची मेहनत वाया गेली नाही. आणि सर्व पालघर कलाकारांचं, पालघर प्रेक्षकांचं सगळं आमच्यावर प्रेम होतं, त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी यशस्वी झालो. त्यासाठी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार. आणि नक्की अजून कुठे आमचं आम्हाला बोलवलं तर आम्ही त्या ठिकाणी आपलं पालघरचं नाव रोशन करू. जोहार, जय आदिवासी.
सगळ्यांना मानाचा जोहार, जय जोहार. जेवून आले का नाही सगळे? जेवले का नाही? सर्वांना जोहार. तर राजेश दादाने आताच सांगितलं जे नागपूरला जाऊन आम्ही जो आमचा प्रथम क्रमांक आला त्याबद्दल तर राजेश दादा बोललेच. पण मित्रांनो, जे आपण आपले वाडवडील आजपर्यंत जे आपली संस्कृती जपत आले आहेत ते आपल्यांना जपणं खूप गरजेचं आहे. कारण की संस्कृती टिकेल, जपून आपण आपण टिकू तेव्हाच आपले अस्तित्व टिकेल असं मला तरी वाटतंय. जास्ती बोलत नाही, बाकी पुढे प्रोग्राम आमचा आहेच, ते तुम्ही बघालच. जय जोहार, जय आदिवासी, जय जोहार, जय आदिवासी. धन्यवाद.